हेरंब गणनायका प्रथम नमन तुला, नित्यवास तुझा मूलाधारेला. अग्रणी मान सर्व पूजेत असे, त्या लंबोदरास मी प्रथम वंदितेस. शिवशक्ती सूत म्हणून त्रिलोकी ख्याती तुझी, त्रिपुरासुरास वधण्या पित्यास दिली शक्ती ती तुझी. तोच तू महागणपती होऊनी राहिला, भोळ्या शंकरास रावणे आराधिले. प्रसन्न होऊनी आत्मलिंगे काढूनी दिले, होऊनी गुराखी साह्यास धावला. गोकर्ण क्षेत्र महिमा दुनियेस दाविला, 14 विद्यांचा तू अधिनायक, पार्थिती तुझ विधी हरिहरिदायक. 64 कलांनी तुझ आळविला, तो पार्वती नंदन मी प्रथम द्याईला. सिंदूर वदन तव गजमुख साजे, एकदंत तुझ नाव विराजे. मूषक वाहन ते इवलेसे साजे, हे शूर्पकर्ण नाव त्रिभुवनी गाजे. माघ शुद्ध चतुर्थ प्राकट्य तुझे, भाद्रपद मासी दशदिनी सोहळा असे. मोदक लाडू तुझ नैवेद्य दावितेस, हे वक्रतुंडा अभयदाना देतेस. विघ्ननाशक म्हणून बहुकीर्ती तुझी, कित्येक भक्तास येते अनुभूती तुझी. आज विश्व हे अज्ञानात चाच पडतेस हे धावणी, सत्वर काळ तो टपला असे. आम्ही बालके तुझे अज्ञानी मूढ, न जाणू तव महिमा अहंकारी जडमूढ. नुपेक्षी आता घे पदरी लेकरांना, आलो आम्ही शरण तुझ हे गजानना.